हॅलो, नमस्कार मंडळी. दररोजच्याप्रमाणे मी वॉकिंगसाठी आले आहे. आज मी लवकर आले की यांना उशीर झाला माहीत नाही, पण इथे बघा सगळे योगा करत होते. इथे बघा किती सुंदर फूल आलेलं आहे आणि मी ते पाहिलं, मला पण प्रसन्न वाटतं. आपण सकाळी असं उठून जरा बाहेर गेलो, छान फ्रेश वाटतं आपल्याला पण. आणि हे ग्रीनरी बघून तर खूपच सुंदर वाटतं. माळी काका कटिंग करत होते झाडांची आणि ते मला म्हटले तुम्हाला हवं तर फूल घेऊन जा, पण मी म्हटलं नको, झाडांनाच ते सुंदर दिसत आहेत, उगाच तोडायला नको. बराच चांगला बदल आमच्या इथे या गार्डनमध्ये आम्हाला दिसून येतो. वेळोवेळी झाडांची कटिंग वगैरे हे सगळं केलं जातं आहे. बोर पण घेतलेला आहे आता, त्याच्यात पाईप वगैरे टाकायचे बाकी आहेत, पण छान वाटतं एकंदरीत गार्डन असं मेंटेन केल्यावर किती सुंदर दिसतंय पहा. त्यानंतर जरा वेळ गार्डनमध्ये बसून प्राणायाम वगैरे केलं आणि मग मी आले घरी. आता मी ना खाली गेले होते तर मखाने घेऊन आले आहे. हे म्हणजे खूप हेल्दी असतात, तुम्ही बघा सर्च करून, खूप त्याचे म्हणजे पौष्टिक वगैरे खूप छान असतं खाल्लेलं. तर हे थोडेसे आता मी सॉल्टेड बनवणार आहे, थोडे असे रोस्ट करून थोडंसं असं गरम करून छान असं आपण पॉपकॉर्न वगैरे कसं खातो त्या टाईपने. तर हे महाग पण खूप असतात बघा, हे एवढे आहेत ना, हे एकशे एकशे सहा रुपयाचे आहेत हे एवढे. किती ग्राम आहेत? पन्नास ग्राम. हे पन्नास ग्राम एकशे सहा रुपयाला आहेत, पण चांगलं असतं लहान मुलांना वगैरे आपण दिलं ना तरी म्हणजे पॉपकॉर्नसारखं ते खातात. तर मी त्याला थोडंसं आता दोन तीन दिवसांसाठी चेक करून ठेवणार आहेत सॉल्टेड. तर मी कसं करते तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर मी अजून खारीक पण आणले, हे बघा ही खारीक आणले. तर आता थंडीमध्ये खारीकचे वगैरे ते खोबऱ्याचे लाडू बनवले होते मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवले पण होते, ते सगळं डिंक वगैरे घालून. पण ते लाडू आहेत ना ते माझ्या आधीला आवडत नाही. तो म्हणतो की लाडू नको, त्याचं म्हणजे लाडू बांधायचे नाहीत, फक्त ते पावडर अशी करून ठेवायची. म्हणजे सगळं करणार प्रोसेस, फक्त त्याचे लाडू बांधायचे नाहीत, ते असंच ठेवायचं वाटीत देऊन असं चमच्याने खायचं, तसं करणार आहे. आमच्या इथे एक शॉप आहे ना, तिथे ते असं बारीक करून देतात. म्हणजे आता आपण हे ना ह्याचं असं फोडून त्यातल्या बिया काढून द्यायच्या आणि खोबरं पण थोडंसं असं तुकडे करून द्यायचं आणि जे काय आपल्याला टाकायचं ते सगळं. आणि ते मशीन आहे तर त्या मशीनमध्ये टाकून हे बारीक करून देतात अगदी डायरेक्ट. आणि नंतर मग आणून थोडंसं तूप वगैरे घालून त्याच्यात हे करायचं, साखर वगैरे घालायची, जे काय आपल्याला घालायचं असं गूळ साखर ते घालायचं. तर ते एक किलोला I think वीस रुपये की काय घेतात, मला इतकं आठवत नाही आहे. तर एक किलोला वीस रुपये म्हणजे ते बारीक करायला घेतात. तर तिथून करून आणायचे. तर याला मला आता काढून घ्यायला लागतील हे बिया वगैरे. पण प्रॉब्लेम कसा होतो माहिती आहे, घरात ते असं ठोंब्याने ह्याच्यावर मारलं ना की खालच्यांना जास्त आवाज येतो. तर मग बघते, विचार करते गार्डनमध्ये जाईन आणि मग तिथे हे काम करून येईल. तर तुम्ही पण मुलांना थंडीमध्ये आता हे सगळं द्या. तर जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी ठीक आहे, पण व्हेज जे खातात ना त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप आवश्यक आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे मुलांना देणं. तर आम्ही पण व्हेज आहोत त्यामुळे हे सगळं करणं आवश्यक आहे. तर चला आता मी पहिले मखाणे बनवून घेते.
इथे कढईमध्ये मी मखाने टाकून घेतले. ही काळी कढई आहे ना लोखंडाची, खूप बरी पडते असं काही करताना. आता याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तूप घातलं आणि छान अगदी दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिट यांना छान असं रोस्ट करून घेतलं. अगदी ते कुरकुरीत व्हायला हवेत, जास्त असं मोठ्या गॅसवर वगैरे करायचं नाही. एकदम लो फ्लेमवरती छान हे भाजून घ्यायचे. त्याच्यात मग नंतर मीठ टाकलेलं आहे आणि सोबत हा चाट मसाला जो असतो ना तो पण मी ॲड केला आणि खूप छान लागतं, टेस्टी असं नमकीन वगैरे मुलांना आवडेल, बघा तुम्ही करून एकदा. आणि याचा आवाज पण मी दाखवते किती छान कुरकुरीत झालं आहे. तर बघितलं, अशा प्रकारे अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते छान शेकून घ्यायचेत. आणि आता ह्या मी डब्यात ठेवलेत, म्हणजे कधी असं स्नॅक टाईम वगैरेला द्यायला बरं. आता इथे मी आधीला दिलं, त्याला पण खूप आवडलं.
आदिला.
स्कूलमधून आणायला जायचं होतं साडेबारा वाजता, पण मी थोडं आधीच आले गार्डनमध्ये. मी तुम्हाला सांगितलं ना खारीक मला ते बारीक करायचे, मग त्यासाठी आले लवकरच आणि ते काम करून मग त्याला आणायला गेले. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.